शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण मका पिकावरील लष्करी अळी व्यवस्थापन याबद्दल जाणून घेऊ. अमेरिकन फॉलवर्म म्हणजेच लष्करी अळी यामुळे आपल्या पिकाच्या उत्पादनात तीस ते साठ टक्क्यापर्यंत घट होऊ शकते. अळीचा रंग हिरवा, गुलाबी, तपकिरी तसेच काळा असतो. अळीच्या डोक्याच्या पुढील बाजूस उलट इंग्रजी वाय आकाराची खूण असते. या किडीची अळी अवस्था ही पिकासाठी नुकसानकारक ठरते. अळीच्या सुरुवातीच्या अवस्था पानावर उपजीविका करतात, नंतर पोंग्यात शिरून आतील भाग खातात. पोंग्यात खात असताना तिची विष्ठा तिथेच साठून राहते, त्यामुळे पानांची प्रत खराब होते, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया मंदावते आणि पिकाची वाढ थांबते. काही वेळा ही कीड कणसावरील केस तसेच कोवळी दाणेही खाते. एकात्मिक व्यवस्थापन. प्रथम मका लागवड केल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत नर पतंग पकडण्यासाठी फेरोमोन सापळे एकरी चार ते सहा बसवावेत, तसेच एकरी दहा पक्षी थांबे लावावेत. जैविक नियंत्रण. अंड्यावरील उपजीविका करणाऱ्या ट्रायकोग्रामा या परोपजीवी कीटकांची एकरी पन्नास हजार अंडी दहा दिवसाच्या अंतराने तीन वेळा शेतात सोडावीत. मित्रबुरशी मेटारायझम अनासोपली पाच ग्रॅम प्रति लिटर अथवा मित्रजीवाणू बॅसिलस थ्रुंजेनेसिस दोन ग्रॅम प्रति लिटर अथवा बिवेरिया बॅसेना पाच ग्रॅम प्रति लिटर किंवा अझाडिरॅक्टिन दहा हजार पी पी एम चारशे मिली याप्रमाणे दहा दिवसाच्या अंतराने दोन वेळा फवारावे. रासायनिक नियंत्रण. अळीची वाढीची अवस्था बघून इमामेक्टिन बेन्झॉईट पाच टक्के एस जी शंभर ग्रॅम प्रति एकर किंवा स्पेनोटेरियम अकरा पूर्णांक सात टक्के एस सी शंभर मिली अथवा क्लोरेंट्रिनिलिप्रोल अठरा पूर्णांक पाच टक्के एस सी साठ मिली प्रति एकर याप्रमाणे कीटकनाशके घेऊन फवारणी करावी.